लयच गणगण चालली.
हे थोडस काम होत.
त्या बाईची गणगण गेली का नाही डोक्यातली अजून? का त्या गणगणीत
कोणच्या बायची?
आता कोणच्या बाईची? त्या बावड्याच्या याची
बावड्याची याची
बायकोची.
ते त्या नीट सांभाळून तू तोंड सांभाळून बोलायचं तुला. ते- तसलं मला परत बोलायचं नाही, तुला सांगतो.
आता काय बरं होते का आता?
मग
मला वाटलं तीच गणगण आहे.
ते विषय कशाला काढितो आता? मला काय काम बिम करून देतो का नाही तू?
हा नाही, काम केले पाहिजे ना.
मग आणि तो आता गेलाय गावाला, आणि आता काय त्याचा विषय मध्ये?
गावाला गेला? अहो त्यो चेअरमनच्या गाडी होता बावड्या,
कधी बघितलं तो? हा हे बास झाला असेल तुझा.
आम्ही सकाळी पाहिलाय.
चेअरमन कामाला ठेवलं नाही तर कामाची बोंब बोंब झाली.
अ बावड्या, काय करतोय?
दिसत नाही का तुम्हाला काम करतोय म्हणून?
पण एकटाच काम करता म्हणून विचारा तुम्हाला.
का उड्या मारतोय मी इथे? मग कोणाला आणायचो कामाला इथे?
तुमची मंडळ नाही दिसत.
मंडळी आमची गावाकडे बसून दिली म्या.
बरं झालं बसून दिली त्या पाटलाच्या आणि सरपंच ताबडी दोन
बरं झालं.
आणि चेअरमन चांगला माणूस आहे म्हणलं, आता चेअरमनची इथं जायचं कामाला, आपलं जायचं नाही पाटलाकडे कोणाकडे.
चेअरमन बी पाटील सरपंच यांच्या गॅप मधला, याच्या मधला आहे बैठकीतला.
एका माळाची मनी ती सगळे ते.
असू दे, असलं तर काय आता चेअरमन बरा माणूस आहे राव.
पण तेवढं चांगलं केलं बरं का, काढून दिले मंडळी.
माझ्यावर एकत्र राहून असा घोडा लावायचा काय मला?
तो म्हणला मला काम पाहिजे, चल म्हणलं माझ्याकडे, मला काय गाड्याची गरज होती.
गरज बावड्याची होती का त्याच्या बायकोची होती?
ही कुणाच सांगताय? तुमचं सांगताय का माझं सांगताय? अहो तोंड दाखवलं लागाय तुम्हाला गावात.
माझं तोंड चांगलंच आहे, तुमचं आधी आरशात बघून घ्या.
अहो गावात जरा वयाचं भानबीन ठेवा ना.
आता बरं चाललंय तुझं, खर्च करा.
हा बरे चालले. खर्च? अरे खर्च करा, मी गाडी विकू काय मग?
अरे गाडी नको ऐकू पण हा बाटली बघ, बाटली बघ, बाटली बघ.
बाटली कशाला?
पेट्रोल काढून ऐकू.
आयडिया भारी लागा तुझी. मग गाडी लावतो साईडला मी. चोक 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 तिथं का बाटली पडली.
चालते करायची का पाईप निघतो
पाईप निघतोय का? बघ बाजार बाजार एवढं गाडी कशी अरे माझ्या गाडी गेलो पाहिजे पाहिजे ना मी तिकडे.
बस का काढू अजून. अरे गॅस बाहेरून काढली.
ए, मला मला नको गडी, नको मला. बघितलं गडी ठेवून मी काय नको.
अरे बावड्या येड होत ईशाय भाऊ करशील ना काम?
हो, सगळं काम करेन.
तिथं ऊस आहे पाटलाचा ह्यो रंगा.
याच काय नाव आहे आता? रंगा.
हम्म
पाटील चांगलं काम करेन. ऊस बीस शेणकूर करायची गरज नाही तुम्हाला पाटील.
ए,
नक्की करशील का नाही तर मला त्या मागच्या गड्यावानी तारच नाही झाला पाहिजे, नाही तर निम्म काम मलाच करायला लावायचा तो.
नाही नाही, एक पाटील एकच नंबर काम करणार.
काम सगळी करणार पाटील करणार.
आणि पगार फिगाराचं काय किती घेईन काय बोल.
खाऊन पिऊन काय सध्या काम पटलं मग वाढवायचा.
बर चालन मग.
आता काय चाललंय पगाराचं?